अक्षता मंगल कलश शोभा यात्रा निघाली, या संबंधी काय सांगाल आपण?
हे भारतात पूर्णपणे भारतात सगळीकडे निघालेले आहेत आणि ह्याचा उद्देश असा आहे की अयोध्याच्या राम मंदिराची ज्यावेळेस प्रतिष्ठा होणार आहे त्या दिवशी बावीस जानेवारीला साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंत आपल्या भारतातल्या संपूर्ण घराघरात राम प्रतिमा आणि अक्षता जा नेण्याचा आपला उद्देश आहे.
अ, या करमाळा तालुक्यातून एकंदरीत किती कलश जाणार आहे ते?
पाच उपखंडात जाणार आहेत.
बरं, कुठून कुठून जाणार आहे ते?
आता ते उपखंड आहेत सगळे. वीट उपखंड एक आहे, पारेवाडी, कोर्टी, केम, जेऊर, शेलगाव.
अ, ज्या ज्या दिवशी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या दिवशी करमाळा तालुक्यामध्ये कशा प्रकारचं कार्यक्रमांचं आयोजन आहे?
हां हां त्या दिवशी साडे अकरा ते साडेबारा, बावीस जानेवारीला साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंत प्रत्येक घराघरात, प्रत्येक मंदिरमध्ये, प्रत्येक गावात हा कार्यक्रम होणार आहे. अक्षदा हे करणार आहेत.
अ, आता या ठिकाणी एक अ, सूचना देण्यात आली, ज्यात मंदिरांमध्ये सुद्धा पूजा करावी अशा प्रकारे सांगितलं.
हो, प्रत्येक आपल्या मंदिरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये आपले पूजा अर्चा व्हायला पाहिजे. घराघरात राम मंदिरांचं रामाची प्रतिमा ठेवून पूजा व्हायला पाहिजे.
आज जी शोभायात्रा निघाली रामलल्लाची, त्या संबंधी काय सांगाल?
पूर्ण हिंदुस्थानमध्ये होणारा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठा, या रामलल्ला प्राणप्रतिष्ठाच्या होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाचा पूर्ण हिंदुस्थान जे वाट पाहत होतं त्या क्षण प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक घरातला राम भक्तांनी या राम मंदिराच्या उद्घाटनाचा एक साक्षीदार म्हणून हे अक्षदा त्यांच्यापर्यंत पोहोचून त्या दिवशी हे अक्षदा आपल्या घरात असू, आपल्या मन जवळच्या मंदिरात असू, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात, प्रत्येक खेड्यामध्ये त्या दिवशी कार्यक्रम, विविध कार्यक्रम होणार आहेत. त्या कार्यक्रमाला त्या अक्षदां म्हणजे रामाच्या पूजनाच्या टायमिंगला त्या अक्षदा वाहून पूर्ण हिंदुस्थानातील सर्व जनता त्याच्यामध्ये सहभाग होऊन त्या पूजेला आपण साक्षीदार आह होणार याचं नियोजन आहे.
करमाळा तालुक्यातून साधारणतः किती अ, इथून रामभक्त जातील, काय अंदाज आहे का?
राम भक्तांचा कधी अंदाज लावता येणार नाही.
नियोजन झालेलं आहे. बावीस फेब्रुवारी नंतर आपलं करमाळा तालुका आहे.
क- अयोध्या अयोध्यामध्ये जाण्यासाठी तिथे एक रचना केलेली आहे. म्हणजे करमाळा शहर, करमाळा तालुका हे प फेब्रुवारी महिन्यामध्ये क काही पदाधिकारी आहेत, त्यांचं तिथं पूर्ण दर्शनाचं आणि सर्व सोय तिथं केलेली आहे.
येणाऱ्या बावीस तारखेला आपण अ, करमाळा तालुका किंवा इतर ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत, काय सांगाल?
या प्रमोदजींना द्या.
बावीस जानेवारीला श्रीरामनवमी उत्सव समिती अंतर्गत सुभाष चौक येथे विविध कार्यक्रम होणार आहे. करमाळा तालुक्यातील तसंच इतर जनतेला मी आवाहन करतो की त्या बावीस जानेवारीला सुभाष चौकामध्ये अयोध्या राम मंदिराच्या साक्षीदार होण्यासाठी श्रीरामनवमी उत्सव समितीचे सदस्यांमार्फत आपला संपर्क साधावा आणि आपण त्या कार्यक्रमामध्ये अजून काय करू शकतो आणि किती मोठ्याने जल्लोष करू शकतो हा त्या बावीस तारखेला आपल्या कार्यक्रमातून दिसून येईल.
जास्तीत जास्त जास्तीत जास्त संख्येने.
आता उत्तर प्रदेशमध्ये जे राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे त्याची काय वैशिष्ट्य सांगाल?
राम मंदिराची वैशिष्ट्ये जर पाहायची म्हटलं तर या मंदिरासाठी कुठल्याही प्रकारचं सिमेंट अथवा लोखंडाचा वापर त्या ठिकाणी करण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी अगदी आपण म्हणतो विज्ञाना विज्ञान आणि अध्यात्म याची एक चांगल्या प्रकारची सांगड त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न झालेला आहे. जे मूळ गर्भगृह असणार आहे त्या गर्भगृहाच्या खाली एक कॅप्सूल ठेवण्यात आलेली आहे. पुढच्या भविष्याच्या इतिहासामध्ये सुद्धा ह्या राम मंदिराचा जो संघर्षाचा इतिहास आहे आणि हिंदूंच्या अस्मितेचा इतिहास आहे तो पुढच्या पिढीलाही समजावा हा त्याच्या मागचा उद्देश असणार आहे. मंदिर किमान भूकंप किंवा निसर्गाच्या संघर्ष आपत्तीपासून ते किमान एक हजार वर्षापर्यंत टिकेल अशा पद्धतीनं ते बांधण्याचा प्रयत्न झालेला आहे.
किमान त्या ठिकाणी किती लोकांची किंवा रामभक्तांची व्यवस्था होईल अशा म्हणजे व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आता याच्यामध्ये जी व्यवस्था करण्यात आलेली आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच सर्व देशातील भक्त एकाच वेळी त्या ठिकाणी येऊ शकत नाहीत. या बावीस जानेवारीच्या कार्यक्रमासाठी विविध देशातील प्रमुख व्यक्तींना त्या ठिकाणी, त्याचबरोबर देशातील साधू संत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी म्हणून पंधरा फेब्रुवारी ही दिवस देण्यात आलेला आहे. म्हणजे देशातील प्रत्येक भागासाठी त्यांनी एक एक दिवसाची त्या ठिकाणी रचना केलेली आहे. मग सर्वांच्या निवासाच्या व्यवस्थेपासून ते अगदी दर्शन कसं व्यवस्थित होईल त्याची रचना त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
त्या ठिकाणी काय म्हणजे फी किंवा काय असं काय आकारण्यात येणार आहे का, म्हणजे मंदिराच्या किंवा इतर काय कुठल्याही गोष्टी?
मंदिरासाठी फी वगैरे कुठलीही आकारण्यात येणार नाही. तो शेवटी भावनेचा प्रश्न आहे. सर्व भाविक त्या ठिकाणी मुक्तपणे दर्शन घेऊ शकतील, परंतु थोडंसं जे जे प्रत्येक विभागाला जो दिवस दिलेला आहे त्यानुसार जर आपण गेलो तर त्या ठिकाणी सुलभपणे दर्शन होऊ शकतं.